नमस्कार. आता इरावती आणि मालविका दोघीही मिळून पार्वती आजीला किडनॅप करतात आणि तिला घराबाहेर जाऊन लपवून ठेवून येतात. आणि आता घरात शिरणार तेवढ्यात त्यांच्या लक्षात येतं की रमा ही घरात आहे. आम्ही जर घरात समोरून गेलो तर रमा बरोबर आम्हाला पकडणार आणि रमाच्या जर जाळ्यात आपल्याला अडकायचं नसेल तर आपल्याला मागच्याच दाराने आतमध्ये जावं लागेल. आता दोघीही लपून छपून मागच्या दाराने आतमध्ये शिरतात, पण त्यांना हे माहिती नसतं की रमाच्या नजरेतनं ते काही सुटत नाही. रमा बरोबर त्यांना मागच्या दाराने आतमध्ये येताना बघते. आता रमा विचार करू लागते की ह्या लपून छपून अशा मागच्या दाराने आतमध्ये का आल्या आणि ह्यांनी काहीतरी नक्कीच काळंबेळं केलं असणार, म्हणूनच ह्या मागच्या दाराने आला. ह्यांना भीती वाटत असणार कसल्या तरी गोष्टीची. आता रमा परत एकदा मागच्या दारात जाते आणि बघते तर काय, त्यांच्या पायाचे ठसे हे मागच्या दरवाज्यात उमटलेले असतात. आता रमा रागावते. रागावलेली रमा आता अक्षयकडे येते आणि अक्षयला म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, ह्या इरावती आत्या आणि ही मालविका दोघीही मागच्या दाराने लपून छपून आतमध्ये आलेले आहेत. अहो, ह्या आपल्या आई आजी ज्या कुठे गेलेल्या आहेत ना, त्या कुठे गेलेल्या नाहीत, तर त्यांना ह्यांनीच कुठेतरी नेऊन ठेवलेलं आहे. ते ऐकल्यावर अक्षय म्हणतो, अगं काय बोलतेस तू, इरावती आत्या असं का करेल? त्यावेळी रमा म्हणते, का करेल? अहो थोडा विचार करा, इरावती आत्याने जर असं काही केलं नसतं तर त्या पुढच्या दरवाज्यातून आतमध्ये नसते आला का? अहो त्या लपून छपून मागच्या दरवाज्यातने आतमध्ये आल्या आणि त्याचा पुरावा सुद्धा माझ्याकडे आहे. आता ते ऐकल्यावर अक्षय म्हणतो, काय? त्यावेळी रमा म्हणते, होय, आत्ताच्या आत्ता तुम्ही त्या दोघींना विचारा की त्याने नेमकी आपल्या आई आजीला कोठे लपवून ठेवलेलं आहे. आता इकडे अक्षय हा इरावती आत्याला आणि मालविकाला बोलवतो. दोघीही खूप घाबरलेले असतात. आता दोघीही येतात आणि अक्षय म्हणतो, आत्या आणि मालविका, काय ते खरं सांगा, तुम्ही मागच्या दाराने आतमध्ये का आलात? त्यावेळी आता इरावती आत्या म्हणते, काही नाही, जरा बाहेर गेली होती ना म्हणून. त्यावेळी आता रमा म्हणते, काय ते खरं सांगा, तुम्ही आत्ताच्या आत्ता सांगा, तुम्ही आई आजीला नेमकं कुठे लपवलेलं आहे? ते ऐकल्यावर आता मालविकाची पूर्ण हवाच टाईट झालेली असते. त्यावेळी आता इरावती आत्या म्हणते, काही नाही, आम्ही कशाला लपवू तिला, ती कुठे आहे आम्हाला काहीही माहिती नाही. त्यावेळी आता रमा म्हणते, मग तुम्ही मागच्या दाराने लपून छपून का आलात? तुम्ही नेहमी पुढच्या दाराने येता, तुम्ही काहीतरी काळंबेरं केलेलं आहे म्हणूनच तुम्ही मागच्या दाराने आला आहात आणि तुम्हाला वाटलं तुम्हाला मागच्या दाराने येताना कोणीही पाहिलं नाही. अहो माझं बरोबर लक्ष होतं आणि आता मागच्या दारात तुमच्या पायाचे ठसे सुद्धा आहेत. ते ऐकल्यावर आता मालविका खूपच घाबरलेली असते. आता अक्षय म्हणतो, आत्या तू थांब, मालविका, तू मला सांग काय खरं ते. ते ऐकल्यावर मालविकाची तर बोबडीच वळलेली असते. अक्षयला राग येतो. काहीतरी ती आपल्यापासून लपवते लक्षात आल्यामुळे अक्षय जाऊन मालविकाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, काय खरं आहे ते सांग, नाहीतर तुला मी पोलिसांच्या स्वाधीन करीन. ते ऐकल्यावर मालविका म्हणते, थांबा, मी काय ते खरं सांगते, पण मला पोलिसांच्या स्वाधीन करू नका. आता मालविका सांगू लागते, आम्ही आई आजीला इथना किडनॅप करून नेऊन एका ठिकाणी ठेवलेलं आहे आणि आई आजी स्वतःहून कुठेतरी गेल्यात असं वाटावं म्हणून त्यांच्या सामानाची सुद्धा विल्हेवाट लावलेली आहे आणि तेव्हाच आम्ही मागच्या दाराने आलो आहे. आता पुढे काय होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.